Solapur महानगरपालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांच्याकडे सामान्य प्रशासन विभागाची जबाबदारी आल्यानं अंतर्गत बदल्यासंदर्भात सर्वांनाच उत्सुकता लागून राहिली आहे. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पाच वर्षाहून अधिक काळ एकाच विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची यादी तयार करण्याचे आदेश दिले. त्यानुसार शंभराहून अधिक कर्मचाऱ्यांच्या अंतर्गत बदल्यांची यादी तयार करण्यात आली. त्यानुसार आदेशही काढले होते, मात्र याला स्थगिती देण्यात आली. अंतर्गत बदल्यांचा हा प्रश्न प्रलंबित राहिला. नंतर आयुक्तांनी चॉईस बदलीचा प्रस्ताव समोर आणला. त्यानुसार शंभरपैकी बेचाळीस कर्मचाऱ्यांची चॉईसनुसार बदली केली गेली. मात्र उर्वरित कर्मचाऱ्यांचा म्हणावा तसा प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळं हाही प्रश्न तसाच राहिला. अंतर्गत बदल्यांचा विषय हा या त्या कारणानं लटकत राहिला. खरं तर दहा वर्षाहूनही अधिक काळ एकाच ठिकाणी अनेक कर्मचारी कार्यरत असून यामुळं अनेक विभागात जणू मक्तेदारीच निर्माण झाली आहे. आता उपायुक्त आशिष लोकरे यांच्याकडं सामान्य प्रशासन विभागाची जबाबदारी आल्यानं पुन्हा एकदा अंतर्गत बदल्यासंदर्भात सर्वांना उत्सुकता लागून राहिली आहे. उपायुक्त आशिष लोकरे हे काय भूमिका घेतात याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे.